गुड इव्हिनिंग मित्रांनो. हे बघा, टिकूला जेवण झालंय टिक्कूचं आणि माझंही.
मित्रांनो.
त्याच्यामुळे टिक्कू बोलत होता की थोडं स्टेशनकडे फिरायला जाऊया, म्हणून आम्ही दोघं इकडे फिरायला आलोय. आणि टिक्कू बघा काय करतोय, तुम्हाला दाखवतो. हे बघ, हे ट्रेन आलेली इकडनं. हे बघा, हे बघा, टिक्कूची मजा बघा. टिक्कू बेटा, हाय कर, हाय कर. <laughs> गेली ट्रेन, गेली का बेटा? कुठे गेली?
गेली स्टेशनवर.
स्टेशनवरच आलोय ना बेटा आपण इकडे.
कल्याणला.
हा, कल्याणला गेली ना. अच्छा. ये बेटा इकडे.
चढू का?
हे बघा मित्रांनो, इकडे मस्त स्टेशनच्या साईडला इकडे मुंबईमध्ये खूप चांगलं वातावरण असतं, मस्त जागा आहे फिरायला, वॉकिंग करायला. इकडे बाजूला स्टेशन आहे. टिक्कूचे चाळे बघा तुम्ही, काय करतोय टिक्कू, वर चढतोय ग्रिलच्या.
हे बघा.
तिकडे पाय जाईल बेटा, तिकडे नको जाऊ.
हे बघा.
टिक्कू इकडे बघ, लागेल बेटा, उतर उतर खाली. इकडे बेटा, इकडे फ्लॉवर्स दाखवतो, इकडे इकडे. हे बघा, इकडे किती मस्त अशी छान अशी फुलांची झाडं ठेवलेली आहेत इकडे. इकडे बघ. बाहेर आला की अशी मस्ती चालते टिक्कूची. अरे, ही एसी लोकल थांबली इकडे बघा, एसी लोकल. हे बघा, ही पाठीमागे जी चालली ही फुल एसी लोकल आहे. नको ना बेटा, तसा आवाज नको करू.
चिंगाटी बघा, चिंगाटी.
चिंगाटी कुठे आहे काय?
ती.
<laughs> गाडी येते बरं. हे बघा, इकडनं गाडी चाललेली आहे, मेल एक्सप्रेस. टिकू बघतोय. हे बघ बेटा, इकडे बघ, ट्रेन चालली, दाखव.
प्लॅटफॉर्म क्रमांक 1 वर आलेली लोकल 9:07 ठाण्याला जाणारी धीमी लोकल आहे. प्लॅटफॉर्म क्रमांक 1 पर आई हुई लोकल 9:07 ठाणे जाने वाली धीमी लोकल है.
हे बघा इकडे टिक्कू काय करतोय. राहुल झुन्नू, हॅलो.
चला घरी.
हे बघ बेटा, ते राहुल अंकल तुला हॅलो बोलताय. हॅलो कर, हॅलो.
कोणते?
हॅलो बोल, हॅलो.
खाले कोण बोलताय?
<laughs> हॅलो, कोण बोलतंय बोलतंय.
कोण बोलताय?
हा.
कोण बोलताय?
ये ना बेटा इकडे ना.
कोण म्हणताय?
हे बघा टिक्कू, टिक्कूला फिरायला आणलं इकडे स्टेशनकडे.
कोण बघताय?
अरे अरे, ये बेटा इकडे ये टिक्कू. टिक्कूला नुसती पळापळी इकडे करायची आहे, नुसता पळतोय, जेवण जिरवतोय त्याचं. इकडे बेटा, तिकडे नको जाऊ.
लेट गेलो घरी काल आणि मला कोमल बोलली मामाचा.
हे बघ तुला बघतायत सगळे, बघ ना. हाय कर बेटा, हाय कर.
हाय, कोण बघताय?
हा हा, हाय कर, हाय कर सगळ्यांना.
हाय.
हाय.
कोण म्हणताय?
सगळे बघतायत.
कोण कोण बघताय? घरी चला आणि सायकलचं ते लावा.
ये है दादर स्टेशन. राहुल जुन्नू जी. ये है पूरा स्टेशन का प्रीमाइसेस. टिक्कू बेटा पळू नको इकडे तिकडे.
अरे जंप मारतोय.
टिक्कू बघा कसा पळापळी करतो इकडे तिकडे. आणि हे इकडे मस्त झाडं लावलेले तिकडे बघा, हे व्हाईट आणि रेड कलर मध्ये.
हे बघा.
युधिष्ठिर कुमार, हम एकदम मजे में है ब्रदर, और आप कैसे हो?
हे बघा.
मस्त. हा बोल.
हे बघा.
9:11 मुंबई छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसला जाणारी धीमी लोकल थोड्याच वेळात प्लॅटफॉर्म क्रमांक 3.
इकडे बेटा, तिकडे नको जाऊ. युधिष्ठिर कुमार, हम ठीक है ब्रदर, आप कैसे हो? थांब बेटा, तिकडे नको जाऊ, तिकडे नको, तिकडे नको. ये लोकल जा रहा है मुंबई का ये.
ही लोकल रद्द करण्यात आलेली आहे. अंबरनाथ व
क्रमांक 1 वर आलेली लोकल 9:11 आसनगावला जाणारी धीमी लोकल आहे. प्लॅटफॉर्म क्रमांक 1 पर आएगी लोकल 9:11 की आसनगाव जाने वाली धीमी लोकल है.
व्हिडिओ काफी अच्छे बनाते हो. Thank you, thank you Yudhishthir Kumar sir.
घरी जाऊन ना ते लावा सायकलच्या.
काय?
घरी जाऊन ना सायकलच्या लावा ते.
सब बंद हो गया.
चला चला.
काय लावू?
ते सायकलचे ते लावा. चला.
नीट बोल बेटा, असं नको करू. तू बोलत नाही बेटा यांच्याशी, तुला विचारतायत ते सगळे.
का?
हे बघ, काहीच बोलत नाही तू त्यांच्यासोबत.
खाली घरी चला आणि सायकलचे ते लावा ब्लॅक कलरचं.
ते उद्या लावणार आहे बेटा मी.
आता लावा.
याची टिक्कूची सायकल ते चेनमुळे त्याची एवढी पॅन्ट खराब झाली, त्याच्यामुळे आता ते चेनचं गार्ड लावायचं आहे. आणि आता वाजलेत किती? आता जवळजवळ वाजलेत 9:30.
चला घरी आणि लावा.
पण त्याला आताच्या आता ते लावून पाहिजे आणि ते चेन गार्ड लावल्यानंतर परत त्याला आता सायकल चालवायची आहे. दिवसभर एकदम तुफान सायकल चालवलेली आहे टिक्कूने.
लावा.
हे बघा, हे बघा, आता काय म्हणतोय बेटा तू बोल.
घरी जाऊन ते लावा सायकलच्या ब्लॅक कलरचं.
<laughs> हे बघा टिक्कूचा राग बघा किती आलाय टिक्कूला. काय लावायचं म्हणतो बेटा? अरे हसतोय, अरे राग आला.
ते लावा, ते ब्लॅक वाला.
ते ब्लॅक वाला लावा म्हणजे काय? चेनचं कवर.
ते ब्लॅक वाला चेनचं.
अच्छा, तू हसत होता बेटा, आता परत रागवतोय. परत राग आला बेटा तुला. अरे वापस हसतोय.
चला आता घरी आणि लगेच बाहेर ते लावू.
नकली नकली गुस्सा, नकली राग आहे टिक्कूचा, हसतो लगेच. हे बघा, <laughs> लगेच हसतोय. थांब ना बेटा थोडस, इकडे वॉकिंग करूया आपण.
चला चला घरी आणि ते सोडून बाहेर. चला घरी.
काय बेटा?
घरी चला आणि ते लावूया. घरी चला, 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 घरी चला आणि ते सायकलच्या ब्लॅक चैन वाला लावा.
<laughs>
चला चला.
अरे ट्रेन आली, ट्रेन आली, ट्रेन आली.
कसा पळतो बघा टिकू.
मजा आ रहा है, मजा आ रहा है.
काय बेटा?
घरी गेला आणि ते ब्लॅक कलरचा लावा.
प्लॅटफॉर्म क्रमांक 1 वर आलेली लोकल 9 वाजून 15 मिनिटांची कल्याणला जाणारी धीमी लोकल आहे. प्लॅटफॉर्म क्रमांक 1 पर आई धीमी लोकल 9 बजकर
चला चला, गाडी आणि ते चेन लावा. लावा, चला गाडी आणि ते लावा.
थांब ना बेटा, जाऊ आता नाही, उद्या लावून देणार तुला. आता नाही,
आता आता लावा, आता.
खराब नको करू पाय आपण.
आता लावा, आता लावा.
जाऊ दे, मी आता टिकूला ना इकडे इकडे त्या साधू बाबाकडे देऊन टाकतो टिकूला, आणि ते पोलीस अंकल पण बसलेले त्यांच्याकडे देऊन टाकतो. जास्त नाटक करतोय ना. देऊ का तुला? देऊ का त्या इकडे साधू बाबाकडे देऊ का तुला? सांगा, देऊ याला? घाबरला ना आता?
चला गाडी आणि ते लावा.
ते लावणार, पण तुला सायकल चालवायला भेटणार नाही बेटा.
लावा पण भेटणार चालवायला.
नाही भेटणार.
भेटणार. लावा ते लावा.
आता आम्ही चाललोय आमच्या घराकडे. फिरून झालं, आता जातोय घरी.
ते लावायचं पण, ते लावायचं पण ब्लॅक कलरचं चेंज लावणार ना?
हो बेटा.
<laughs> लावणार पण ना ते ब्लॅक कलरच्या चेनचं.
हो, लावणार बेटा. नको बेटा, नको. पाय, अरे माती नको उडवू, शूज खराब होत आहेत बेटा.
चप्पल, चप्पल. पप्पा, इकडून गेली ना.
आहे बेटा आपल्या घरी.
अरे गेली.
ये ब्रिटिश कालीन ब्रिज है.
ती लॉलीपॉप आणि नंतर
आहे सगळं आपल्याकडे. चल बेटा.
काय? हा?
सगळं घेऊन दिलेलं आहे ना तुला?
हा?
घेऊन दिलं होतं ना आज सकाळी?
काय?
ज्यूस घेऊन दिलं होतं. गाडी आली. हात धर बेटा, हात धर, हात धर. पडला. व्हेरी नाईस, मस्त बेटा, मस्त उड्या मारत होता ना. नको, तसं नको करू. हे इकडे घराकडे काम चाललंय.
चला घरी, चेन लावा.
चल बेटा.
इकडे साईड लाव, गाडी आली बेटा. चुप बस. काय आवाज येतोय मम्मीला? ते उद्या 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 लावून. काय नाही, आता नाही, उद्या. चल चल. चला, आलोय आता घरात. चल, बंद कर, ठेव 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 सायकल ठेव. चल.
आणि एक बाई नाही येते, मस्त ताटली दिली.
चल, हँड वॉश कर, पडला परत.
हा पा, टिक्की आला घरी. कुठे गेला रे ते तू?
घरात आलो आता आम्ही.
काय रे तू? हा, तू खडे राहणार, तू बाहेर बाई नाही. भैया बरोबर आहे का? हे काय टाकली? हा. लय दांडगी बाई, लय दांडगी जड होती.
टिक्कूला आता आलाय राग. त्याची सायकल त्याला परत चालवायची होती, त्याला चालवू दिलं नाही. आता त्याला मी काय करतोय, त्याचा राग जाण्यासाठी ही गोळी देतो त्याला. हे बघा, ऑरेंज कलरची गोळी दिली की तो खुश होणार. हे बघ टिक्कू, हे काय देतोय बघ तुला. हे बघा, टिक्कू आलाय. धर बेटा. खाल्ली? अरे, खाल्ली.
हा.
कोणता एका माया मावशी.
नाही बाई, फुलं लाई दिली आहे ना. हा. ते मी दादर.
हे बघा, गाडीचं चाक बदललं होतं ना, हे चाक आहे.
हा, मी ना दादरतून आणले होते ना.
दाखव बेटा.
खरं का? स्विमिंग पूल.
अरे चाक मोठा आहे बेटा, तसं नको करू बरं, पाय तुटून जाईल तुझा. सोडू नको त्याला, डायरेक्ट खाली जोरात येणार.
मस्त लागले. मस्त शोभी घ्या आत्याकडे ह्या फुलं. हा, आणि ते तिकडच्या भीतवर आहे ना, त्यांनी बी ऑनलाईन आणले होते ना, ते बी मस्त दिसले का पाय?
हम्म? चला बेटा, बाय करून द्या सगळ्यांना, बाय करा.
बाय.
इकडे इथे येऊन कर.
बाय.
बाय, गुड नाईट बोल.
नाही.
जोरात बोल ना बेटा.
Good night.
काय गुड नाईट बोल ना बेटा जोरात.
Good night.
Good night, bye.